भारतीय सैन्याकडून चार ड्रोनच्या मदतीनं प्रतिहल्ला करण्यात आला. भारताच्या प्रत्युत्तरात पाकचं मोठं नुकसान झालं. परराष्ट्र मंत्रालयानं आज पत्रकार परिषदेत हे जाहीर केलं. पाककडून धार्मिक स्थळं लक्ष्य करण्यात आली आहेत. सात मे रोजी पूंछमध्ये ख्रिश्चन शाळेजवळ पाककडून हल्ला करण्यात आला. पाकच्या हल्ल्यात दोन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. भारतीय लष्करानं पुरावे सादर करत पाकिस्तानची पोलखोल केली. पाकिस्ताननं छत्तीस ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकनं वापरलेलं ड्रोन हे तुर्कस्तानचं असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. काल रात्री जे घडलं त्याचं भारताकडून पाकिस्तानला जबाबदारीपूर्वक उत्तर देण्यात येणार आहे. आयएमएफच्या बैठकीत भारत हल्ल्याबाबत माहिती देणार आहे. भारताकडून I S C C S long range L L M, C U S, S N S jammer, Gypsy jammer, E C G N S S jammers याचा वापर करण्यात आला आणि पाकिस्तानचे हल्ले त्यामुळे निष्फळ करण्यात आले. भारत पाकिस्तान एलओसीवर उरीमध्ये आढळून आलंय चीनी क्षेपणास्त्र. भारतीय विमानांवर डागलेलं क्षेपणास्त्र फुटलेलं नसल्याची माहिती आहे. पाकिस्तानला चीननं दिलेल्या एअर डिफेन्स सिस्टीममधील हे क्षेपणास्त्र होतं. भारताकडून गॅझेट अधिसूचना काढून सेनाध्यक्षांना आता अधिकार प्रदान करण्यात आले. सैन्य सेवेसंदर्भात नऊ फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत टेरिटोरियल आर्मीतील अधिकाऱ्यांना बोलावण्याचे सेनाध्यक्षांना अधिकार असतील. आजपासून भारतीय नौदलाचा अरबी समुद्रात युद्धाभ्यास सुरू झालेला आहे, तर तिकडे पाकिस्तानी नौदलानंही अरब समुद्रामध्ये युद्धाभ्यास सुरू केला आहे. पाकिस्ताननं गुजराती मच्छीमारांच्या बोटी घेतल्या ताब्यात. सव्वीस अकरा प्रमाणे गुजराती बोटींचा पाककडून वापर होण्याची शक्यता आहे. नौदलाकडून सर्वच भारतीय मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. काल रात्री एलओसीवर एकूण वीस ठिकाणी गोळीबार करण्यात आला. दोन भारतीयांचा यात मृत्यू झाला तर तीन जण जखमी झाले. मृतांचा आकडा आता अठरावर गेला. पाककडून मोर्टार तोफा आणि छोट्या शस्त्रांचा वापर होतोय. पीओकेमधील पाकिस्तानची फॉरवर्ड पोस्ट भारतानं उडवली आहे. पहाटे पावणे पहाटे पावणे सहाच्या सुमारास ही पोस्ट उडवण्यात आली. पीओकेमधील कठुआ भागातली ही पोस्ट उडवल्याची दृश्य आता समोर आली आहे. सांबा सेक्टरमध्ये दहा ते बारा पाकिस्तानी दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न उधळला. बीएसएफची ही कारवाई झाली. दहशतवाद्यांसोबत चकमक करत सात जणांचा खात्मा करण्यात आला, तर इतरांनी पळ काढल्याची माहिती आहे. जैसलमेरमध्ये नागरी वस्त्यात पाकिस्तानचा जिवंत बॉम्ब सापडलेला आहे. भारतीय लष्करानं हस्तगत केला आहे हा पाकिस्तानी जिवंत बॉम्ब. पाकिस्तानी उखळी तोफगोळ्यांचे तुकडेही जैसलमेरमध्ये आढळले आहेत. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानची क्षेपणास्त्र उडवून लावली. अमृतसरजवळील एका गावात पडलेल्या क्षेपणास्त्राचा काही भाग भारताकडून नष्ट करण्यात आला आहे.
भारताविरोधात दोन दहशतवादी संघटनांची हातमिळवणी झालेली आहे. जैश ए मोहम्मद आणि अल बद्र संघटनांची संयुक्त रॅली निघाली. काल रॅली काढल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. I am F कडून लवकरच कर्ज वितरणाची शक्यता आहे. पाकिस्तानला एक पूर्णांक एक अब्ज डॉलर्सचं कर्ज मिळणार का याकडे आता लक्ष आहे. या कर्जाच्या पैशाने भारतावर हल्ल्याचे पाकिस्तानचे मनसुबे आहेत. पूंछमध्ये पाकिस्तानी लष्कराच्या भडीमाराची दृश्य भारताच्या हाती आलेली आहेत. पूंछमधील वस्त्यांवर पाकिस्तानी लष्करानं मारा केला. पाकिस्तानी लष्कराचा मारा सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाला आहे. जम्मू काश्मीरच्या चौकीबल कुपवाडा गावामध्ये पाकिस्तानचा गोळीबार सुरू होता. गोळीबारामुळे काल रात्री नागरी वस्तीतील घराला भीषण आग लागली. नियंत्रण रेषेवरील घरांचंही नुकसान झालं. जम्मू काश्मीरच्या राजौरीतही घर आणि गाड्यांचं नुकसान झालं. पाकिस्तानच्या गोळीबारामुळे झालेल्या नुकसानीनंतर नागरिकांनी देखील नागरिकांना सुद्धा या गोळ्या दाखवण्यात आल्या. जम्मूतील राजौरीमध्ये पाकिस्तानचं भ्याड कृत्य पाहायला मिळालं. राजौरीमध्ये पाकिस्तानकडून सामान्य नागरिकांना लक्ष्य करण्यात आलं. गोळीबारामुळे स्थानिकांच्या घरांचं मोठं नुकसान झालं. राजौरीमधील स्थानिकांचं स्थलांतर सुरू आहे. काल जम्मू पूंछ राजौरीमध्ये तेरा ठिकाणी पाकिस्तानकडून फायरिंग करण्यात आलं होतं. सांबामध्ये नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. अखनूर, सांबा, होशियारपूर, जालंधर या ठिकाणी पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. उरी, जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून युद्धबंदीचं उल्लंघन सुरूच आहे. नागरिकांच्या गाड्यांना लक्ष्य केलं जात आहे. यावेळी परिसरात धारदार शस्त्र देखील सापडली. उरीमध्ये मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान झालं. पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात अनेक घरांची पडझड झाली. अनेक नागरिकांनी आधी स्थलांतर केल्यानं जीवितहानी मात्र झाली नाही. जम्मू काश्मीरच्या उपराज्यपाल मनोज सिन्हांनी उरीतील परिस्थितीचा आढावा घेतला. गोळीबारात मृत्यू पडलेल्या कुटुंबियांचीही भेट घेतली. आपल्या सैन्याचा मनोबल उंचावलेला असून काश्मीर पोलीस देखील पूर्ण सतर्क असल्याचं सिन्हांनी वक्तव्य केलं आहे. हाजीनार कर्ना तंगधार सेक्टरमध्ये सलग दुसऱ्या रात्री पाकिस्तानकडून गोळीबार झाला. यात अनेक घरांचं मोठं नुकसान झालंय. जैसलमेर जिल्ह्यात संध्याकाळी सहा ते संध्याकाळी सकाळी सहा वाजेपर्यंत वीज पुरवठा पूर्णपणे खंडित राहणार आहे. बाजारपेठा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बंद करण्याचे आदेश आहेत. यासह सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक पूर्णपणे प्रतिबंधित असेल. राजस्थानच्या बाडमेरने जिल्ह्यातील रहिवाशांसाठी मार्गदर्शक तत्व प्रसिद्ध केली आहेत. संध्याकाळी पाच नंतर जिल्ह्यातील सर्व बाजारपेठा पूर्णपणे बंद असतील. संध्याकाळी सहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण वीज पुरवठा खंडित राहील, तर ड्रोनच्या वापरावर पूर्णपणे बंदी असेल. भारत पाकिस्तान तणावामुळे पंजाबच्या अंबालामध्ये ब्लॅकआउटचा निर्णय घेण्यात आला आहे. रात्री आठ ते सकाळी सहा वाजेपर्यंत शहरातील लाईट्स बंद राहतील. अंबालाच्या प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे.
चंदीगडमध्ये आज संध्याकाळी सात वाजल्यानंतर दुकाने आणि बाजारपेठा बंद करण्याच्या सूचना आहेत. फक्त औषधांची दुकानं सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे. सर्व चित्रपटगृहे आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स रात्री आठ ते सकाळी सहा वाजेपर्यंत बंद राहणार आहेत. पंजाबच्या मोहाली प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. ब्लॅकआउट लागू असताना कुठल्याही प्रकारचा पॉवर बॅकअप वापरण्यावरही बंदी आहे. भारत नेपाळ सीमेला लागून असलेल्या श्रावस्ती जिल्ह्यात हाय अलर्ट जाहीर करण्यात आला. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची कसून तपासणी केली जाते. नेपाळ भारत सीमेवरील भागात जाणं टाळा. नेपाळमधील चीनी दूतावासानं चीनी नागरिकांसाठी या सूचना जाहीर केल्या आहेत. पंजाब सीमेवर पहिल्यांदाच अँटी ड्रोन यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर पंजाब मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतला आहे. हायटेक सिस्टीमद्वारे सीमेवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. जम्मूच्या सांबा जिल्ह्यातील कंदराल गावात बंकर वापरणं सुरू आहे. काम संपल्यानंतर नागरिक बंकरमध्ये रात्र घालवतात. गावात सुमारे तीस घरं आहेत. पाकिस्तान आंतरराष्ट्रीय सीमेपासून काही मीटर अंतरावर कंदराल हे गाव आहे. भारताच्या हल्ल्यानंतर दाऊद इब्राहिम पाकिस्तानातून पळाल्याची सूत्रांची माहिती आहे. पाकिस्ताननं दाऊदला सुरक्षित जागी लपवलंय, मात्र दाऊद पाकिस्तानातच असल्याचा भारतीय गुप्तचर संस्थांना संशय आहे. पाकिस्तानच्या खासदारानं संसदेत शाहबाज शरीफ यांना खडसावलं. व्हिडिओ व्हायरल झालाय. तर शाहबाज शरीफ मोदींचं नाव घ्यायला घाबरतात, शाहिद अहमद यांचं हे वक्तव्य आहे. तुर्की, चीन, अझरबैजान पाकिस्तान सोबत आहेत, फक्त इस्रायल भारतासोबत आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांची ही वायफळ बडबड सुरूच राहिली. गरज पडल्यास मदरशातील मुलांचा युद्धासाठी वापर करू, असंही आसिफ यांनी वक्तव्य केलं आहे. एस जयशंकर यांचा ब्रिटनच्या परराष्ट्र मंत्र्याशी फोनवरून संवाद झालाय. दहशतवादाच्या मुद्द्यावर दोघांमध्ये चर्चा झाली. केंद्रीय गृह मंत्रालयाचं सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना पत्र गेलेलं आहे. आपत्कालीन सामुग्री खरेदीसाठी नागरी संरक्षण नियमांतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करण्यात करण्याचा या पत्रात उल्लेख आहे. भारताच्या पाकवरील कारवाईवर अमेरिकेची सावध भूमिका पाहायला मिळाली. भारत पाकिस्तान संघर्षात आम्ही उतरण्याचं कारण नाही, अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वान्स यांनी हे स्पष्टीकरण दिलं आहे. भारताच्या दहशतवाद विरोधी कृत्याला इराणनं समर्थन दिलेलं आहे. दिल्लीत झालेल्या भारत इराण द्विपक्षीय बैठकीत दोन्ही राष्ट्रांकडून दहशतवादाची कठोर शब्दात निंदा करण्यात आली. शहीद सचिन वनंजय यांच्यावर नांदेडच्या देगलूरमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. वाहन दरीत कोसळून वनंजय शहीद झाले. अंत्ययात्रेत देगलूर शहरातील शेकडो नागरिक सहभागी झाले. सीमेवर पाकिस्तानकडून गोळीबार सुरू आहे. पाकड्यांना चोख उत्तर देण्यात घाटकोपरचे जवान मुरली नाईक शहीद झाले आहेत.
मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेकडून सुरक्षेचा आढावा घेत आहेत. बैठकीला अनेक उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची उपस्थिती पाहायला मिळते. सुरक्षेसंदर्भात झालेल्या बैठकीत सायबर सुरक्षा आणि ड्रोनवर लक्ष ठेवण्यासंबंधी चर्चा झाल्याची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली आहे. आपत्कालीन परिस्थितीत करावयाच्या उपाययोजनांसंबंधाची ही चर्चा झाल्याची माहिती आहे. राज्यातील सनदी अधिकारी, आरोग्य, आपत्ती व्यवस्थापनासह इतर महत्त्वाच्या विभागातील अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या सुरक्षा आढावा बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबईच्या साकीनाका परिसरात अज्ञात ड्रोन दिसल्याचा स्थानिकांनी दावा केलाय. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला सहार विमानतळ इथून फोन गेला. साकीनाका परिसरात पोलिसांकडून कॉम्बिंग ऑपरेशन राबवून ड्रोनचा शोध घेण्यात येतोय. मुंबईतील टाटा कॅन्सर रुग्णालयाला धमकीचा मेल गेलाय. पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. बॉम्बशोधक पथकाकडून शोध घेतला जातोय. खबरदारी म्हणून रुग्णालय परिसरात सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूरबाबत आक्षेपार्ह पोस्ट आणि अकाउंट्स महाराष्ट्र पोलिसांकडून डिलीट केल्या जात आहेत. दोन दिवसात दोनशे पन्नासहून अधिक पोस्ट महाराष्ट्र पोलिसांकडून डिलीट करण्यात आल्याची माहिती आहे. शिर्डीतील साईबाबा देवस्थान अलर्ट मोडवर आहे. शिर्डीच्या साईबाबा मंदिरात जाताना वाहिली जाणारी फुलं आणि हार स्कॅनिंग करायला सुरुवात झाली आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस लक्ष ठेवणार आहे. पुण्यातील दगडूशेठ हलवाई मंदिराच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणांना अलर्ट देण्यात आला आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.